नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7च्या राजकीय आढावा या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि राजकीय आढावाच्या आजच्या या कार्यक्रमात आपल्यासोबत पाहुणे म्हणून उपस्थित आहे ते म्हणजे यवतमाळमधील उमरखेड या विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार विजयराव खडसे आपल्यासोबत उपस्थित आहेत.
नमस्कार.
नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं आमच्या या कार्यक्रमात. सर, तुम्ही काँग्रेसबद्दल, तुम्ही काँग्रेसमधून जे उमेदवार होतात 2014 पर्यंत तुम्ही आमदार होता त्या ठिकाणी उमरखेडमधले, तर त्यावेळेस आता तुम्हाला तिकीट नाकारलं गेलं वगैरे, काय नाराजी आहे नेमकी काँग्रेसवर तुमची आता?
गेल 1975पासून मी काँग्रेस पक्षाचं काम करतो. गावस्तरावर, तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर आणि राज्यस्तरावर संघटनेमध्ये मी काम केलं. ह्याशिवाय पंचायत समिती सदस्य, पत्नी जिल्हा परिषदचे अध्यक्ष आणि मी स्वतः 9 ते 14पर्यंत आमदार म्हणून काम केलं. मला 14ला आणि 19लासुद्धा पक्षाने तिकीट दिलं, परंतु 19ला फार थोड्या मताने माझा पराभव झाला. परंतु 24च्या निवडणुकीमध्ये एक बाहेरचा धनदांडगा मोठा अधिकारी या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना, मग तालुका स्तरावरचे, जिल्हा स्तरावरचे, राज्यस्तरावरचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांना तो सापडला. पैशाची देवाणघेवाण झाली आणि त्याच्यामध्ये माझ्यासारख्या प्रामाणिक माणसाचं तिकीट कापण्याचं पाप काँग्रेस पक्षाच्या नेते मंडळींनी या ठिकाणी केलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
बरं, आता जर आपण विधानसभा निवडणुकीचा जो निकाल पाहिला यावर्षीचा 2024चा, तर या निकालात काँग्रेसचा खूप मोठा दारुण पराभव झाल्याचं तुम्ही बघू शकता. जसं 15 जागांवर फक्त ते निवडून आलेले आहेत. काँग्रेस एक महाराष्ट्रामधील अनेक पक्षांमधील एक मोठा पक्ष आहे आणि एकंदरीत भारतातील हा मोठा पक्ष असल्यामुळे या पक्षाचा एवढा अशा प्रकारे पराभव होणं आणि भाजपाकडून याचा पराभव होणं, कुठे नेमकं चुकलं का काँग्रेसचं, काय वाटतं तुम्हाला?
या ठिकाणी नाना पटोलेच्या बाबतीमध्ये आपल्या माध्यमातून, टीव्हीच्या माध्यमातून मीही यापूर्वी आरोप केले, बंटी शेळकेंनी या ठिकाणी आरोप केले, कैलास गोरंट्यालवासुद्धा त्याच्या संबंधानं बोलले. खरं तर ह्या सगळ्या तिकीट वाटपाच्या याच्यामध्ये पैशाचा व्यवहार करून फार मोठं हे केलं आणि काँग्रेसनं तुम्ही बघितलं असेल, अखेरच्या टोकाला नानाभाऊकडून प्रभार हे करून बाळासाहेबाकडे सुद्धा त्या ठिकाणी हे केलं. तर हे द्योतकच याचं आहे की या ठिकाणी नानाभाऊंनी याच्यामध्ये तिकीट देताना पैशाचा व्यवहार करून ह्याशिवाय त्याच्यासोबतच नात्याचं गोत्याचं आपल्याला मानणारं अशा पद्धतीचं मीच मुख्यमंत्री झालो पाहिजे या हव्यासापोटी या ठिकाणी केलेला प्रयत्न आहे. त्यामुळं सीटा पडण्यामध्ये या ठिकाणी कारणीभूत आहेत.
पण तुम्ही जसं म्हणताय की ते नाना पटोले मुख्यमंत्री पदासाठी तुम्ही ज्यांनी केलं असं म्हणताय, मात्र ते कुठेही महाविकास आघाडीने कुठेही मुख्यमंत्र्यांचा ठोस चेहरा आणला नाही लोकांसमोर, हे कुठेतरी चुकलं की नाही त्यांचं असं तुम्हाला वाटतं?
दावेदार हो, दावे. महाविकास आघाडीनं चेहरा आणलाच नाही, पण नानाभाऊ अशा तोऱ्यात वावरत होते की मुख्यमंत्री मीच होणार, पुढचा मुख्यमंत्री त्याचे चेले चपाटे त्याला सगळे पुरवठा करणारे ते सुद्धा.
हं,
आणि एक त्याची क्लिप व्हायरल झाली की धाय मोकलून नानाभाऊला पकडून रडत आहेत. याचा अर्थ त्यांना त्या ठिकाणी दुःख झालं आणि आपले नाना मुख्यमंत्री होणार, आपलं साधणार, आपण सगळा महाराष्ट्र हडप करणार, अशाच तोऱ्यामध्ये ते होते.
हं. अच्छा. आणि मग तुम्हाला आता सध्या जे आहे EVMवर बऱ्याच प्रमाणात जो आहे संशय व्यक्त केला जातोय, जनतेकडून व्यक्त केला जातोय, विरोधकांकडून व्यक्त केला जातोय. तर आता सध्या EVMमध्ये दोष असू शकतो का? कारण आता नुकतंच आजचीच जी बातमी आहे, जसं सोलापूरमध्ये जे आहे ते तिकडे देखील मारकवाडी या ठिकाणी जे आहे लोकांनी बॅलेट पेपरवर मतदान केलं आहे आणि त्या कारण त्याला EVMवर संशय असल्यामुळे त्यांनी बॅलेट पेपरवर आपलं मतदान आम्हाला पुन्हा एकदा निवडणूक लढवायची अशी मागणी केली, मात्र त्याला नकार दिलाय. तर खरंच असा EVMचा काही घोटाळा असू शकतो का?
EVMच्या बाबतीमध्ये जी आत्ता महाविकास आघाडीची सगळेच नेते बोलत आहेत, ओरड करत आहेत, या बाबतीमध्ये मी असं म्हणेल की त्यांना उशिरा सुचलेलं शहाणपण आहे.
हं,
खरं तर गेल्या अनेक वर्षापासून मला आठवते 2014ला मी ह्या ठिकाणी वामनजी मेश्राम यांचा एक लेख पेपरमध्ये वाचला आणि 4 पेजेस त्याच्यावर EVMच्या 14ला रिझल्ट लागायच्या अगोदर विधानसभेचा 4 पेजेस EVMच्या बाबतीमध्ये होते आणि सारखं वामन मेश्राम EVMच्या बाबतीमध्ये बोलत आहेत.
हं, हं, हं,
परंतु महाविकास आघाडीचे नेते असो की देशातले इतर कोणतेही नेते असो, कुठल्याही पक्षाचे असोत, त्यांनी मात्र EVMच्या बाबतीमध्ये बोलले नाहीत. परंतु आत्ता ज्यावेळेस फटका बसला त्यावेळेस मात्र EVMच्या बाबतीमध्ये ताकदीनं सर्वच पक्षाचे नेते या ठिकाणी बोलू लागलेत.
हं, हं,
हे उशिरा सुचलेलं शहाणपण या ठिकाणी म्हणावं लागेल. आणि आपण मारकवाडीच्या बाबतीमध्ये जे या ठिकाणी बोललात, खरं तर मारकवाडीच्या बाबतीमध्ये हे कुठल्याही नेत्यांनी, कुठल्याही पक्षाच्या लोकांनी त्या ठिकाणी या आंदोलनाच्या बाबतीमध्ये खऱ्या अर्थानं छडा लावण्याच्या दृष्टिकोनातून त्या मारकवाडीची मंडळी प्रयत्न करत होती, मतदान घेत होती.
हं, हं, हं,
सरकारला याच्या बाबतीमध्ये काहीही नव्हतं. खरं तर ते मतदान घेऊ देण्यासाठी या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण जर म्हटलं तर मग महाविकास आघाडीच्या घटक पक्षाच्या सर्व नेत्यांनी किंबहुना लोकशाहीची जाण, लोकशाहीची चाड असणाऱ्या प्रत्येक माणसाने त्या नेत्यांनी मारकवाडीमध्ये जाऊन या पद्धतीनं मतदानाचा कौल घेऊन देशामध्ये सत्तेत असणाऱ्या सरकारला, मोदीजीला, भाजपला हे त्या ठिकाणी दाखवून देण्यास मदत झाली असती, पूरक झालं असतं.
हं,
कदाचित पंतप्रधान किंवा सत्तेत असणारी मंडळी ही मान्यही करत नव्हती, परंतु या ठिकाणी सगळं एक ट्रायल झाली असती आणि त्या ठिकाणी शक्य झालं नाही पवारसाहेबाला जाणं, त्यांचा प्रदेशाध्यक्षांनी जायला पाहिजे होतं. नाहीतर त्या ठिकाणी जर उद्धव साहेबाला शक्य नाही तर त्या ठिकाणी उद्धव साहेबांनी राऊत साहेब असतील किंवा अन्य कोणी विरोधी पक्षनेते दानवे साहेब असतील यांना जर त्या ठिकाणी पाठवलं असतं आणि काँग्रेसच्या वतीनं आमचे नाना फार बोलतात, यांना या ठिकाणी जायला पाहिजे होतं. खरं तर नानांनीसुद्धा त्या ठिकाणी जाऊन या ठिकाणी ह्या EVMच्या बाबतीमध्ये पर्दाफाश करण्याच्या दृष्टिकोनातून मारकवाडीच्या लोकांना, मारकवाडीच्या माणसांना मदत करायला पाहिजे होती. हे कुठंतरी आघाडीमधल्या सर्व घटक पक्षाचं चुकलं असं म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही. याहीपेक्षा दुर्दैवाची गोष्ट ही आहे की खऱ्या अर्थानं या ठिकाणी आज या इतर बाबीच्या माध्यमातून सुद्धा EVMच्या सोबत लोकशाहीचा मुर्दा पडतो आहे, लोकशाहीचा खून पडतो आहे. अशा परिस्थितीत 26 तारखेला खरं तर या ठिकाणी विधानसभेची मुदत संपली आणि अशा परिस्थितीत 26 तारखेला नवीन सरकार होणं हे अभिप्रेत होतं. याही बाबतीमध्ये कोणी बोलायला, ओरड करायला किंवा आवाज उठवायला तयार नाहीत. खरं तर हा विरोधी पक्षाचा एखाद्या वेळेस नाकर्तेपणा आहे असं म्हटलं तर या ठिकाणी चुकीचं किंवा वावगं ठरणार नाही असं मला वाटते.
हो, म्हणजे नक्कीच. जसं विधानसभा निवडणुकीच्या आधीही फारच मवाळ भूमिका या अगदीच महाविकास आघाडीच्या सर्वच पक्षांची दिसली. कुठेतरी लोकसभा निवडणुकीनंतर झालेला हा ओव्हर कॉन्फिडन्स होता का? त्यामुळे त्यांनी विधानसभातही अशा प्रकारे मवाळ जे त्यांनी भूमिका घेतली होती ती?
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं लोकसभेची निवडणूक ही लोकांनी हातामध्ये घेतली होती. लोकांना जो फटका बसला, मग महागाईचा फटका असेल, सुशिक्षित बेकारांना नोकरीच्या संबंधानं नोकऱ्या नाही, 2 कोटी नोकऱ्या देतो म्हणजे त्याचा फटका असेल, त्याच्यानंतर त्या ठिकाणी इतर बाबीमध्ये ज्या गोष्टी आहेत शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, शेतकरी नाराज, म्हणजे एकंदरीत सर्वच घटक, लहान लहान व्यापारी नाराज, ह्या सगळ्या गोष्टीमुळे लोकसभेमध्ये त्या पद्धतीनं फटका बसला आणि जनतेला, देशातील जनतेला असं वाटत होतं की हे सरकार बदलून दुसरं सरकार आणू. जर खऱ्या अर्थानं ताकदीनं प्रयत्न सर्वच पक्षांनी केले असते तर कदाचित देशामध्ये हे सरकार आलं नसतं. परंतु आम्हीच, मग ती काँग्रेसची मंडळी असो की इतर मंडळी असो, आम्हीच कुठेतरी कमी पडलो. खरं तर एकटा राहुल गांधी या ठिकाणी बिचारा, त्यांची त्या ठिकाणी पदयात्रा, आम्ही काँग्रेसवर, गांधी घराण्यावर जीवापाड प्रेम करणारी माणसं आहोत. खरं तर आपण जर पाहिलं या सगळ्या गोष्टीमध्ये, याच्या बाबतीमध्ये गांधी घराण्याचा, राहुलजीचा त्यांचा त्याग, आपण महात्मा गांधीचं बलिदान, इंदिराजी गांधीचं बलिदान, राजीवजी गांधीचं बलिदान, सोनियाजी आणि राहुलजीचा त्याग, आमच्या नात्यातल्या जवळच्या माणसाला तिकीटं देण्यासाठी आम्ही धडपड करतो, परंतु मनमोहन सिंग पंतप्रधान असताना राहुल गांधीला सोनियाजी कुठेही मंत्री करा किंवा कुठल्याही गोष्टी नाही केलं नाही.
अगदी.
पंतप्रधान पदाची खुर्ची सोनियाजी गांधी यांच्या पायाजवळ येत असताना त्या खुर्चीला लात मारून माझी अंतरात्मा सांगतो की मी हे केलं नाही पाहिजे आणि एका स्वच्छ चारित्र्याच्या माणसाला सोनियाजींनी पंतप्रधान केलं. अशा पद्धतीचा त्यागाचा आणि बलिदानाचा इतिहास असणारा काँग्रेस पक्ष, परंतु आम्ही लोकांनी या पक्षाला देशोधडीला नात्याच्या गोत्याच्या माणसाला तिकीटं देत आपल्या मर्जीतला आपल्या गटातला म्हणजे अशा पद्धतीनं काँग्रेस विखरून टाकली आणि म्हणून काँग्रेस या ठिकाणी काँग्रेसचा पराभव झाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
म्हणजे एकंदरीतच घराणेशाही म्हणा किंवा नातेवाईकशाही असं जरी शब्द वापरला तरी वावगं ठरणार नाही.
घराणेशाहीच्या बाबतीमध्ये आपण जर बोलू लागलो तर घराणेशाही आत्ता जी सत्तेमध्ये असणारी माणसं आहेत, आपण जर आत्ता देवेंद्र फडणवीस साहेबाच्या बाबतीमध्ये पाहिलं, त्यांच्या आई वडील हे अशा पद्धतीचं याचा आपण मुंडे साहेबाचं उदाहरण घेतलं, मुंडे साहेब आहेत, पंकजाजी आहे, प्रीतमजी आहेत. आपण असं जर पाहिलं तर हे सगळं सगळ्या पक्षामध्ये घराणेशाही, जर ती कॅपेबल असेल, पात्र असेल, मग तो घराण्यातला का असेल ना. आपण उलट या उलट घराणेशाहीमध्ये मी तुम्हाला अगोदरच बोलून दाखवलं की सोनियाजींनी मनमोहन
नाही, पण जसं तुम्ही म्हणताय की पात्रता असेल तर नक्कीच, तर कारण जर का जसं तुम्ही शरद पवार यांच्याही जर घराण्यातलं पाहिलं तर सुप्रिया सुळे म्हणा किंवा अजित पवार हे त्यावेळी सक्षम होतेच, अगदीच आहेत अजूनही आहेत.
नक्की करायला कुठल्याही पार्टीचा असो होते आहेत आणि काय हरकत नाही.
मात्र तरीही ज्या ठिकाणी सक्षम नाही आहेत तरी कुठेतरी सॉफ्ट कॉर्नर आपल्या नातेवाईकांना किंवा आपल्या घराण्यातल्या लोकांना ही याकडे सर्वात जास्त कल असल्यामुळे पराभव झाला असं तुमचं एकंदरीत म्हणणं आहे.
हां, ही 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 बाब चुकीची आहे. पराभव म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीने पात्र माणसाला, अहो मी माझ्या मतदारसंघाचं उदाहरण सांगतोय ना, मी तुम्हाला म्हणालो होतो की माझ्या मतदारसंघामध्ये ज्या माणसाचा आमच्या उमरखेड महागावमध्ये जन्म नाही झाला, तो तिथला स्थायिक नाही, मोठा अधिकारी, भ्रष्टाचारातून पैसे कमावले, अशा बाहेरच्या नौख्या माणसाला नानाभाऊ पटोले साहेबांनी तिकीट दिलं, तो स्थानिकचा नाही. अशा पद्धतीनं त्यामुळं पैशाच्या याच्या त्या सगळ्या गोष्टीमध्ये असं जर झालं.
खरं तर तुम्ही खूपच गंभीर आरोप करताय, मात्र ह्या कुठल्याही प्रकारचे पुरावेनिशी ते अपराधी असते तर आपण त्यावर नक्कीच या गोष्टीवर विश्लेषण केलं असतं. मात्र आता सध्या तुम्ही जसं म्हणालात, जसं तुमच्या माहितीनुसार काही लोकांना जे आहे ते फेवर केलं जात आहे, कोणाला तरी समर्थन केलं जातंय त्यांचं, त्यामुळे कुठेतरी चुकीचं पाऊल उचललं जातंय बऱ्याच पक्षांकडून महाविकास आघाडीच्या, असं तुमचं एकंदरीत म्हणणं आहे तर?
बिलकुल हो, बिलकुल बरोबर.
अगदीच. आणि यानंतर आता पुढे काँग्रेसने नेमकं काय पावलं उचलावी पुढच्या निवडणुकीसाठी किंवा पुढच्या लोकसभा निवडणुका, विधानसभा निवडणुका या सर्वांसाठी घेऊन पुढच्या वाटचाल काय असल्या पाहिजे असं मला वाटतं?
आता काँग्रेस पक्षाने मला निष्कासित केलं आणि त्यांनी काय करावं काय नाही करावं, मला 6 वर्षासाठी पक्षामधून बडतर्फ केलं. मी सध्या कुठल्याही पक्षामध्ये नाही, त्याच्यामुळं त्यांनी काय करायचं काय नाही करायचं हा प्रश्न त्यांचा आहे आणि मला तो अधिकार आता उरलेला नाही मी पक्षात नसल्यामुळे.
नाही, म्हणजे तुम्हाला असं काय वाटतं की यामुळे कदाचित काँग्रेस आता पुढे जाऊन स्वतःला सावरू शकते महाराष्ट्रात?
कुठंतरी या ठिकाणी या देशाची लोकशाही वाचवण्याच्या दृष्टिकोनातून, खऱ्या अर्थानं भारताचं संविधान वाचवण्याच्या दृष्टिकोनातून देशामधील सामान्य जनता ही खूप हुशार आहे, त्याला दिशा देण्याचं काम जर लोकसभेच्या वेळेस आपण जर पाहिलं तर एवढ्या सीटा येण्याचं महाराष्ट्रामधल्या, नाही तर काय काँग्रेसची अवस्था होती. 2014ला 2 सीटा खासदार काँग्रेसचे आले होते 48पैकी आणि 2019ला फक्त एक बाळाभाऊ धानोरकर नावाचे खासदार आले, तेही बिचारे मध्येच वारलेत. त्यांचं एक चांगला माणूस त्या ठिकाणी आला होता, तोही दुसऱ्या पक्षातून आलेला माणूस, मूळचा काँग्रेसी. या ठिकाणी एकही खासदार म्हणजे एकच बाळाभाऊ धानोरकर काँग्रेसच्या रूपानं आले होते. त्याच्यामुळं या ठिकाणी या सगळ्या गोष्टीचा बोध घेऊन सगळ्याला घेऊन चालण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक माणसाने, प्रत्येक पक्षाच्या लोकांनी जर प्रयत्न केले आणि या जनतेला लोकशाही वाचवण्यासाठी मदत केली पाहिजे, असं आपल्या माध्यमातून मला या ठिकाणी सुचवावंसं वाटते.
नक्कीच. आणि पुढच्या 5 वर्षात, आता पुढच्या निवडणुकीपर्यंत कुठलाही ठोस पावलं किंवा समाजकारण जे आहे ते या लोकांनी चालू ठेवलं तर कदाचित हे जे महाविकास आघाडीचे काही पक्ष आहेत ते पुन्हा एकदा स्वतःच्या पायावर उभं राहू शकतात, पुन्हा आपलं अस्तित्व निर्माण करू शकतात किंवा आपलं अस्तित्व सिद्ध करू शकतात, असं कुठेतरी वाटतं का तुम्हाला?
बिलकुल बरोबर आहे. काँग्रेसला 2014ला निवडणूक हारलो, देशातून गेलो, 19ला हारलो आणि 24ला सुद्धा हारलो. राज्यामध्ये आणि देशामध्ये काँग्रेसची ही अवस्था असताना सुद्धा आमच्या काँग्रेसच्या नेते मंडळीला, आमच्या माजी काँग्रेस, मी आता काँग्रेसमध्ये नाही, या लोकांना असा आविर्भाव वाटतो की आत्ताही आम्ही सत्तेतच आहोत, कुठल्या युवकाच्या प्रश्नाच्या संबंधानं, रोजगाराच्या प्रश्नाच्या संबंधानं आंदोलन करत नाहीत, कुठल्या शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे त्यासाठी कुठलं आंदोलन करत नाही.
अगदीच.
आपण आंदोलनाच्या बाबतीमध्ये जर आपण पाहिलं तर 3 काळे कायद्याच्या विरोधात हरियाणा आणि तिकडल्या मंडळींनी दिल्लीच्या बाजूला एवढं मोठं 1-1.5 वर्षापर्यंत आंदोलन केलं. 1.5 वर्ष सोपी गोष्ट नाही.
शेतकरी आंदोलन. अगदी.
एक दिवसाचं आपण आंदोलन करू शकत नाही. 2 तासाचं कसंबसं थातूरमातूर फोटो काढायपुरतं फोटो सेशन करून आंदोलन करतात, त्याला यश येणार नाही. खऱ्या अर्थानं लोकांच्या जाणीवा लक्षात घेऊन शेतकऱ्यांच्या संबंधानं असेल, रोजगारा सुशिक्षित बेकाराच्या संबंधानं असेल, महागाईच्या संबंधानं असेल, यापूर्वी विरोधी पक्षामध्ये भाजपा असताना त्यांनी थाली मोर्चा काय काढायचे, गॅसच्या टंकीबद्दल काय बोलायचे, परंतु काँग्रेस पक्षाकडून किंवा विरोधी पक्षाकडून अशा पद्धतीचे आंदोलन झालेले आठवत नाहीत. म्हणून कुठेतरी आंदोलनाची भूमिका घेऊन लोकांच्या प्रश्नावर रस्त्यावर उतरणं हे नितांत गरजेचं आहे. आणि आजचंच मारकवाडीचं उदाहरण आपण जर पाहिलं तरी खऱ्या अर्थानं लोकशाहीला पूरक अशी बाब होती.
हो.
तिथल्या त्या ठिकाणी वास्तविक पाहता उत्तमराव जानकर निवडून आलेत आणि निवडून आल्याच्या नंतर त्या माणसाला या गोष्टीची उठाठेव करायची आवश्यकता नव्हती, परंतु लोकशाही जिवंत राहिली पाहिजे.
अगदी.
VMच्या बाबतीमध्ये त्यांना कॉन्फिडन्स होता, विश्वास होता. आणि हे सगळं असं कशा पद्धतीनं होते? मोठमोठी माणसं निवडणुकीमध्ये पडलीत. मी EVMच्या बाबतीमध्ये तर मी अगोदर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीला सरचिटणीस होतो. अशोकराव चव्हाण प्रदेश अध्यक्ष असताना मी तो मुद्दा मीटिंगमध्ये काँग्रेस कमिटीच्या मीटिंगमध्ये उपस्थित केला. नानाभाऊ प्रदेश अध्यक्ष असताना मी सरचिटणीस होतो, त्याही वेळेस मी हा EVMचा मुद्दा उपस्थित केला. नानाभाऊ म्हणले, खडसे विजयराव बसा बसा अशा पद्धतीनं म्हणाले आणि कुठंतरी निग्लेक्ट केले, टाळलं अशा बाबीची, त्याचीही परिणिती आहे.
अच्छा, नक्कीच. म्हणजे कुठेतरी त्यांनी आता समाजकारणात उतरणं हा एकमेव मार्ग सध्या आता काँग्रेसकडे किंवा महाविकास आघाडीकडे आहे, तरच ते स्वतःचे पुन्हा एकदा अस्तित्व सिद्ध करू शकतात. तर नक्कीच सर, खूप खूप धन्यवाद आमच्याशी चर्चा करण्यासाठी आणि आमच्या इथे आम्हाला वेळ देण्यासाठी. तर आजच्या या कार्यक्रमात आपण इथेच थांबत आहोत, मात्र तुम्ही पाहत राहा News Marathi 24x7.
धन्यवाद.